यावर्षीच्या फराळामध्ये ही नवीन शंकरपाळी नक्की ॲड करून बघा. गव्हाच्या पिठामध्ये चीज घालून बनवलेली ही चटपटीत शंकरपाळी. नमस्कार, दिवाळी विशेष भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना Suvarna's recipe मराठीकडून दिवाळीसाठीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरातल्या 1 कप गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं चीज किसून घातलं ना की छान अशी चटपटीत शंकरपाळी तयार होते. दिवाळीमध्ये आपण गोड पदार्थ बनवतो, तिखट पदार्थ सुद्धा बनवतो, पण त्याच्यासोबत अशी थोडीशी सॉल्टेड आणि चीज फ्लेवरमध्ये जर शंकरपाळी असेल ना तर दिवाळीच्या फराळची चव अजून वाढणार आहे. त्यामुळे recipe खूप मस्त आहे, सोपी आहे. साहित्य म्हणाल तर अगदी घरातलं साहित्य लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्स्टंट होणारी आहे. त्यामुळे recipe पूर्ण बघा, व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा. सुरू करूया. एका परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घालून झालं की ते पिठात व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि मग काय करायचं, आपल्या हातावर एक चमचाभर ओवा घ्यायचा आणि तो अंगठ्यानेच बारीक चुरडून घ्यायचा. त्याची पावडर तयार होईल ना तेव्हा फ्लेवर मस्त येतो या शंकरपाळीला. त्यामुळे जितकी पावडर करता येईल तेवढी चुरून पावडर करायची आणि मग चुरलेली पावडर जी आहे ती ह्या सगळ्या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. पिठामध्ये ओवा घालून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मोहन लागणार आहे, तर त्यासाठी अर्धा कप तूप तडकावाटीमध्ये मी काढून घेणार आणि ही तडकावाटी गॅसवर ठेवायची आणि तूप जे आहे ना ते चांगलं गरम करून घ्यायचं. इथे तूप चांगलं गरम करून झालेलं आहे. आता हे कडकडीत तूप जे आहे ते पिठावर ओतून घ्यायचं. इन्स्टंट recipe जरी असली ना तरी काही गोष्टी आपल्याला फॉलो करायच्याच असतात. हे मोहन जे आहे ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याने मिक्स करा कारण सुरुवातीला गरम आहे आणि जेव्हा आपल्याला हाताला सोसेल इतकं थंड झालं की मग हे सगळं तूप जे आहे ना पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. सगळीकडे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. बघा, पिठाचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि याचं असं घट्टसर गोळा तयार झाला ना की समजायचं आपलं मोहन परफेक्ट लागलेलं आहे. आता यामध्ये 2 चीजच्या क्यूब्स आहेत त्या अशा किसणीवर किसून घालायच्या. सगळं चीज किसून झालं की मग ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चीज व्यवस्थित मिक्स करून झालं की मग यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आणि या पिठाचा मऊसूत गोळा तयार करून घ्यायचा. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने. तर थोडं थोडंसं पाणी घालत या पिठाचा आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पीठ चांगलं भिजवून घेतलं. आता हे मुरत ठेवायची गरज नाही. एक 2 ते 3 मिनिट असं व्यवस्थित मळून घेतलं ना की ते अजून नरम होईल. त्यामुळे 2 ते 3 मिनिट आपण छान असं मळून घ्यायचं आहे आणि मळून घेतल्यानंतर ते अजून सॉफ्ट झालेलं आहे. बघा, जेवढं चांगलं नरम होईल ना तेवढी पोळी लाटायला सोयीस्कर होईल. तर चांगलं मऊसूत झालेलं आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आणि पातळ अशी पोळी लाटायची, म्हणजे खाली पोलीपाट दिसेल एवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे.
तर पोळी लाटून झाल्यानंतर मग याच्या आपल्या ज्या आकाराच्या शंकरपाळ्या पाहिजेत त्या कापून घ्यायच्या आहेत. मी थोड्या थोड्या छोट्याच कापून घेतलेल्या आहेत, जसं आपलं चिजलिंग असतं नाही का तसं. आणि चिरण्याने कापल्यामुळे ना त्याची साईडला एक डिझाईन होते, त्यामुळे चिरण्याने कापलं तर हा एक बेनिफिट होतो. तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता. मी छोट्या छोट्या शंकरपाळ्या याच्या कापून घेणार आहे आणि इथे दाखवते मी बघा, एवढ्या शेपमध्ये ह्या शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहेत. पोळी एकदम पातळ लाटून घेतली आणि आता ह्या शंकरपाळ्या तळतेवेळी गॅस अगदी बारीक ठेवायचा. तेल गरम करून घ्यायचं आणि मग गॅस बारीक करायचा आणि थोड्या थोड्याशा शंकरपाळ्या घालून ह्या चांगल्या तळून घ्यायच्या. छान फुगतात ह्या तेलामध्ये घातल्यानंतर आणि बारीक गॅसवर मस्त अशा सोनेरी रंगावर आपल्याला ह्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, ह्या इतक्या चटपटीत लागतात ना आणि चीज फ्लेवर असल्यामुळे मुलांना तर 101% आवडणार, मोठ्या माणसांना सुद्धा आवडेल. आणि खुसखुशीत किती छान झालेल्या आहेत बघा. शिवाय गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे पोट भरीच्या सुद्धा होतात. थोड्याशा जरी खाल्ल्या ना तरी पोट भरल्यासारखं राहतं. तुम्ही कितीही का काहीच प्रॉब्लेम होत नाही याने. आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम झालेले आहेत. त्यामुळे यावर्षीच्या दिवाळीच्या फराळामध्ये तुम्ही ही शंकरपाळी नक्की ॲड करून बघा, तुमच्या पाहुणे मंडळींना नक्की आवडेल. recipe खूप छान झालेली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि शंकरपाळ्या म्हणाल तर खायला खूप अप्रतिम लागतात आणि सोबत जर गरमागरम चहा असेल ना तर अजूनच सोने पे सुहागा आहे. मस्त झालेली आहे recipe, त्यामुळे तुम्ही ह्या वर्षीच्या दिवाळीच्या फराळामध्ये ही शंकरपाळी ॲड करून घ्या. आणि recipe कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर चीज फ्लेवरमधली ही चटपटीत शंकरपाळी तुम्ही सुद्धा करून बघा, कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान रेसिपीजसाठी, छान छान पदार्थांसाठी तुम्ही अजून Suvarna recipe मराठीला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन recipe सहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.